मी कुणाच्याही पराभवासाठी निवडणूक रिंगणात नाही. गोरगरीब शेतकरी कामगार यांच्या विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण निवडणूक रिंगणात. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शिवाजी माने यांची इचलकरंजी पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषदेत मतदारांना साद. गेली 22 ते 23 वर्ष झाले आपण चळवळीच्या माध्यमातून गोरगरीब जनता, कामगारांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून चळवळ उभी केली आहे. चळवळीच्या माध्यमातून ज्यांना आम्ही साथ दिली ते स्वतःला शेतकऱ्यांचे नेते समजणारे माजी खासदार विश्वासघातकी निघाले. स्वतःच्या स्वार्थासाठी तत्वाला तिलांजली देत एक वेळ भाजपाला साथ, एक वेळ राष्ट्रवादीला साथ, एक वेळ काँग्रेसला साथ, एक वेळ शिवसेनेला साथ असा प्रवास करत आता एकला चलो रे अशी भूमिका घेत शिरोळमधील संधी साधू नेता, साखर कारखानदारांच्या ताटाखालील मांजर बनलेला शेतकऱ्यांचा कधीही नेता होऊ शकत नाही. गोरगरीब शेतकऱ्यांनी रुपये रुपये गोळा करून निवडून आणून त्यांना नेता केलं, मात्र त्यांनी शेतकऱ्यांच्या संगे गद्दारी करून साखर कारखानदार आणि सरकारबरोबर मांडवली करून शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर सोयीस्कर राजकारण करत इचलकरंजीच्या तमाम जनतेचा सुद्धा त्यांनी विश्वासघात केला असून पॉवरलूम व्यवसायाबद्दल सरकार दरबारी ब्रसुद्धा शब्द न उच्चारणाऱ्या शेतकरी नेत्याचा शिवाजी माने यांनी पाढाच वाचला. तसेच आजी माजी खासदारांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता वैतागली असून हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता यावेळी मला संधी देईल असा विश्वास जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष श्री शिवाजी माने यांनी व्यक्त केला.
पाठिंबा जाहीर करतो. जास्तीत जास्त मताने शिवाजीराव मानेसारखा उमेदवार जावा. कारण आता जर सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना निवडणूक लढवायची का नाही अशी सर्वांच्या समोर आता प्रश्न आहे. कारण आता सगळीकडे जे राजकारण चालू आहे की बाबा कोणी तर आमदारच्या, खासदारच्या, मंत्र्याच्या मुलग्यानंच उभं राहावं किंवा घराण्याशाहीनंच उभं राहावं किंवा अशी लोकांची मानसिकता झाली आणि ती मानसिकता जर मोडायची असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घटनेनं अधिकार दिलेला आहे, गुप्त मताचा अधिकार दिलेला आहे आणि त्या घटनेच्या आधारे आम्ही चळवळ करतोय, आंदोलन करतोय आणि त्या घटनेच्या अधिकारी सुद्धा एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडणूक लढवायचा अधिकार आहे. कारण अंबानी अदानींच्या मताची बी किंमत तीच आहे आणि तुमच्या आमच्या माझ्या मताची बी किंमत तीच आहे. फक्त हे गुप्त मतदान आहे. आणि मला वाटते हातकणंगले मतदारसंघ हा चळवळीचा मतदारसंघ आहे, जागरूक मतदारसंघ आहे. मला वाटते ह्या भागातली, मला वाटते महाराष्ट्रातलं तुमचा एक मतदारसंघ हातकणंगले आणि आमचा निपाणी विधानसभा क्षेत्र, कारण तंबाखूचं आंदोलन आमच्याकडे मोठं झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोक कुणाबरोबर फिरतील, जातील, येतील, सगळे करतील. मात्र ही जनता ही मला वाटते, मी फार अभ्यास केलेला आहे, हातकणंगला लोकसभा मतदारसंघ हा जागरूक मतदारसंघ आहे.
आणि इथली जनता सुद्धा हुशार आहे, कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला मतदान करायचं हे नक्की ठरवतील आणि शिवाजीराव सारख्या एका सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला, शेतकऱ्याला मतदान करतील अशी मी तुमच्या माध्यमातून आशा व्यक्त करतो.
या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.